आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे विशेषतः म्हणताना तर विधानसभा निवडणुकांनी सगळं झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे मोठा आरोप केला आहे आणि आज तीनशे खासदारांच्या सोबत बरेच खासदार घेऊन ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर उपचार के अनेक दिवसापासून मत चोरी झालेली आहे ती निवडणूक आयोगाने केलेली आहे अशी तक्रार राहुल गांधी मांडत आहे आणि त्यावर मला वाटते निवडणूक आयोगाने काही दिवसापूर्वी उत्तर दिलं की तुम्ही शपथपत्र देऊन आणखी तक्रार करा मुख्यमंत्री महोदयांनी बऱ्याच वेळेला याचा खंडन करण्याचा प्रयत्न केला वास्तविक पराभव हा पराभव असतो पाचवण्याची ताकद दाखवते आता वास्तविक मत चोरी झाली किंवा ज्यावेळी कच्च्या मतदार याच्या प्रसिद्ध होता त्या त्यावेळा त्या लोकांच्या समोर येतात अशी कुठलीही तक्रार आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही माणूस एकही उमेदवार असं बाबा झालेलं आहे असं माझ्या तयार आणि मला वाटते विनाकारण देशा हा देशाचा वेळ घेत आहेत संसदेचा वेळ घेत आहेत आणि निवडणूक आयोगाचा वेळ घेत आहेत आणि त्यामुळं काही होणार नाही मला वाटते शेवटी या त्या विदर्भ विदर्भाच्या याच्या निवडणुकीसाठी त्यांचा काहीतरी हा प्लॅन असू शकतो असं मला वाटतं आहे शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी असं दिसलेलं आहे की दोन व्यक्ती मला येऊन भेटून दिल्या होत्या की त्यांना एकशे सात जागा आणून देतो राहुल गांधींना त्यांची भेट घालून दिली होती असा देखील याबद्दल तुला मला खरोखर आश्चर्य वाटतं की साहेब अशा दोन व्यक्ती भेटून जात आहेत त्याचं नाव पत्ता फोन तर लिहून ठेवला होतं की नाही त्यांनी विचारावं त्यांना की बाई कसं करणार होता आणि त्यावेळेस प्रयोग करून बघायला पाहिजे होता की बाबा खरंच होतंय काय काही केलेलं नाही आणि आता नऊ महिने झाले विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि पवारसाहेब एकदम टाकत टाकतायत की असे लोक मिळून भेटत गेले तुम्ही राहुल गांधींना पाठवलं आज संजय राऊत बोलतात की ते उद्धव ठाकरेंच्याकडे आले होते मला वाटतं अशा कल्पोकल्पित सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल त्यानंतर काय होणार दुसऱ्या बाजूला आज राज्यातील केंद्र शिवसेना माहिती कलंकित मंत्री आहेत त्यांच्यावर कारवाई करावी त्यांना मंत्री काढावं यासाठी राज्यभरामध्ये मोर्चा एकाच वेळी ठाकरे जे आरोप असतील तर ते सिद्ध व्हावे लागतात उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय यासाठी आहेत असा कोणताही आरोप सिद्ध न होता अशी कारवाई कशी होणं होऊ शकत नाही आणि मला वाटतं विरोधक पक्षाचं काम आहे की अशा प्रकारे सातत्यानं वातावरण ढोळणं आणि सत्तारूढ पार्टीवर आरोप करणं हे तर ते काम आहे ते करता येते आलेल्या आहेत राज्यात ज्या ज्या ठिकाणी शिवसेना आणि भाजप यांच्याच महापौर पदाची चर्चा आहे हा घनिष्ठ पक्षाप्रमाणे राष्ट्रवादी पक्षाचं काम आहे यावेळेला अनेक कोल्हापूर शहरामध्ये निवडणूक झाली आम्ही सातत्यानं दोन नंबरवर आलो आम्ही महापौर स्टँडिंग कमिटी चेअरमन सगळी पदं घेतली यावेळाचा महापौर हा राष्ट्रवादी पक्षाचाच होणार आमची कासवाची चाल आहे पण हे आलबेच चाललंय म्हणायचं काम महायुतीमध्ये कारण दादा चंद्रकांत चंद्रकांतदा बैठक घेतली ते म्हणतायत माहितीमधून लढणार पण महापौर आणि अध्यक्ष भाजपचा असेल तिकडे शिवसेनेनं मेळावा घेतला काय म्हणतायत महायुतीमधून लढू पण महापौर आम्ही याप्रेमी म्हणतो की आम्ही सगळे एकत्र लढू तिथं एकत्र होणार नाही त्याचं वेगवेगळं लढू परंतु युतीचाच महापौर होईल जिल्हा परिषद अध्यक्ष होईल आणि त्या त्यात राष्ट्रवादीची कशी जास्त येतील तो आम्ही प्रयत्न करणार ते तसे पक्ष करतायत एक संकिटन केलं तयार झालं आपण नाही मी काय पाहणी करायला जाणार नाही परंतु आपल्याला माहिती नसते की उच्च न्यायालय सर्वोच्च झालेलं हे फार म्हणजे त्यांचं वेगळं असतं मी या खात्याला मंत्री होतो पण मी ज्यावेळा कोल्हापूर जिल्ह्यातलं हे जिल्हा न्यायालय बांधलं त्यावेळेला तत्कालीन चीफ जस्टिस यांनी मला बोलावून घेतलं प्रत्येक वर्षातून एक वेळ विधिन्याय खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणजे राज्यमंत्री आणि चीफ जस्टिस यांची भेट होत असते तशी भेट आमची होत होती काल विधिन्याय खातं माझ्याकडे होतं त्याला तत्कालीन मुख्य न्यायालयीन मला सांगितलं की अतिशय चांगला प्लॅन कोल्हापूरचा केला आहे परंतु सगळ्या जिल्ह्यातून जर अशी मागणी आली तर तुम्हाला ते तु करावं लागेल आणि तुम्हाला माहिती नसेल की जिल्हा न्यायालय ज्यावेळा ते बांधण्यात आलं त्यावेळी सर्वोत्कृष्ट जिल्हा न्यायालय ठरलं आणि आता तो टाईप प्लॅन म्हणून आपण सर्व राज्यामध्ये राबवतो आता ज्यावेळा त्याच्या भूमिपूजनाचा आणि पायाभरणीचा प्रश्न आला त्यावेळा अशा ज्या ज्या वेळा न्यायालयाचे प्रश्न पैसे आमचे परंतु उद्घाटनला कुणाला बोलवायचं अध्यक्ष कोण ठेवायचं व्यासपीठावर कोणी न्यायालय ठरवत असतं उद्या जर मुख्य न्यायाधीश मुंबई बेंचचे त्यांनी ठरवलं की बेंचवर स्टे रायजवर हेच लोक असतील तेवढेच येणार त्यामुळे त्यात जास्त हक्षस आम्ही करणार नाही परंतु ही लढाई जी आहे ही सहा जिल्ह्यातील जनतेने जिंकलेली आहे सहा जिल्ह्यातील वकिलांनी जिंकलेली आहे विशेषतः या सहा जिल्ह्यातील अनेक असंख्य जे तक म्हणजे मुंबईला जाऊन त्यांना फार महागामध्ये न्याय घ्यावा लागत होता त्यांनी लढाई जिंकलेली आहे सगळ्या दैनिकांचा सगळ्या प्रसारमाध्यमांचा सहभाग आहे आणि त्या दैनिक फुडाऱ्यांचे बाळासाहेब जाधव यांनी मोठा पुढाकार घेतला होता त्यांचंही आहे आता त्या पासून आम्ही सातत्याने त्यासाठी प्रयत्न करतो आहे एक वेळ अशी आली होती की या सगळ्या वकिलांनी आपण वकिला कोर्टात जाणार नाही त्याला त्यांनी बहिष्कार घातला होता म्हणजे कोर्टाने हायकोर्टाने सांगितलं की आम्ही तुमच्या संधा रद्द करू त्यावेळासुद्धा जाऊन रद्दबंदी करणं असे अनेक प्रयत्न त्यावेळा आमच्या काळामध्ये झालेले आहेत मला वाटते जे संगीत बेंच आहे त्यांची लढाई जी झालेली आहे हा लढाईचा विजय हा सर्वांचा आहे आणि यामुळं कोल्हापूर जिल्ह्याचं फार महत्त्वपूर्ण म्हणजे विकास होणार आहे मला माहिती नाही या सहा जिल्ह्यातील सगळे पक्षकर येणार सगळे वकील येणार आत्तापासून त्यांचे ऑफिस कार्यालय ठाकरे चालू झालं आत्तापासून लहानच्या जे फ्लॅट ते घ्यायला लागलेले आहेत आणि आता महालक्ष्मीचा आराखडा ज्योतिबाचा आराखडा आणि आपलं सर्किट बेंच हायकोर्टचं मला वाटतं कोल्हापूरची वीस टक्के वाढ एकत्रित या सगळ्या याच्यामध्ये विकासाची होईल असा माझा विश्वास आहे काळजीपूर्वी हातवाढ लवकर होईल आता ती करावी लागेल त्यानंतर कार्यालय होईल आता सगळे महाद्वार कोल्हापूरचे खुले झालेले आहेत महामार्गासाठी पुन्हा एकदा विरोधी समिती पंधरा ऑगस्ट जाणार आहे क्षेत्रामध्ये यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांना शक्तीपीठ रस्ता करायचा आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी आपली भूमिका काही निघून ठेवलेली नाही तो तर आपल्याला मुलांना लादायचं ही त्यांची भूमिका आहे मला वाटते आम्हाला लोकप्रतिनिधीला शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मला वाटते शक्तीपीठ रस्ता असा होणार नाही आम्हाला अनेक मार्ग त्यांनी सुचवलेले आहेत त्यातला जो मार्ग चांगला असेल तर मी कमी बागायती जमीन जाईल जिथं शेतकरी समाधानी असेल त्या ठिकाणी शक्तीपीठ असता ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली संदर्भात ज्यावेळी ऑनलाईन बैठकी त्यावेळी सतीश पाटलांनी एक दावा केलेला आहे की प्रस्तावित जो खर्च या सगळ्या शक्तीपीठ महामार्गासाठी देण्यात आलेला होता त्याचा आकडा आत्ताच वाढवण्यात आलेला आहे आता बंटी पाटील हे नवीन आर्किटेक्ट झालेले आहे ते मला काय माहिती नव्हतं म्हणजे त्यांचं ज्ञान इतकं प्रगल्भ झालं आहे या विषयातून त्यांची मला काही माहिती होती असं किती होत नाही शेवटी किती किलोमीटर रस्ता असतो सिमेंट कॉम्पिंटचा असला तर त्याला गुन्हिने किती खर्च त्याचं आर सी सी बांधकाम काय असतं पोर काय असतात त्यावर खर्च असतं असे दर वाढवून त्यांनी वाढत नसतात आणि गोडसेसमध्ये असा केंद्र सरकारने केंद्र सरकारने ट्रॅक्टरमध्ये ॉकलास बस मागवल्या संदर्भात काय लिमक अशा पद्धतीने ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये फ्लॅक बॉक्सची मागणी गरज आहे ते काय मी समजून घेतलेलं नाही मी आज वक्तव्य मंत्रामध्ये वाचत आहे आता विमानामध्ये जो ब्लॅक ब्लॉक असतो त्याचं जो अपघात जर झाला दुर्दैवानंतर त्याचं कारण शोधण्यासाठी ते असतात आता नेमकं ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये कदावायचे आहे मी गडतील साहेबांशी समजून घेईल मग यावजी वक्तव्य केलं स्थानिक स्वराज्य संघाच्या निवडणुका महायुक्त एकत्र एक कुठं एक एक मात्र के पी पटनांची भूमिका बंडपुरीची दिसते अशा पद्धतीने सगळेच कापत त्यांच्या वक्तव्याची समोर येत के पी मला नाही के पी पाटील म्हणाले की आमचे जे उमेदवार आहेत त्यांना तिकीट दिलं त्यांच्या मग आम्हाला मी नाही ना ज्या ठिकाणी आम्ही एकत्र लढू त्या आम्ही एकत्र लढू या ठिकाणी एकत्र लढणार नाही त्याचं आमची मंत्रीपूर लढत होईल तिन्ही पक्ष एकमेकावर टीका करणार ते आमचं धोरण ठरलेलं आहे तो झेंडा हा शेवटी युतीचा भगवा पडत हे हेही आमचं नक्की झालेलं आहे कार्यक्रम तुम्ही घेतलात सगळे पक्षी कार्यक्रम तो झाला काय नेमका नाही आपण एक आध्यात्मिक कार्यक्रम करायचा श्रावण महिन्यामध्ये करायचा अशी माझी आणि आमच्या कार्यकर्त्यांची भावना होती आणि म्हणून आम्ही कीर्तन महोत्सव जानेवारी डिसेंबरमध्ये घेणार आहोत त्यापूर्वी जे अडीचशे किलोमीटर ते चालून आलेले दिंडेगिरी होते आणि जवळजवळ एकशे सत्तर दिंड्या आमच्या मतदारसंघातून गेलेल्या होत्या त्यांचे जे विनेगिरी होते आणि त्या वृंदावन तुळशी घेतलेल्या ज्या महिला होत्या त्यांचा पद्मपूजनाचा कार्यक्रम आम्ही घेतला आणि खरोखर अतिशय चांगला भावनिक आणि एक खरोखरच एक मनाला शांती देणारा कारण मी सुद्धा माझ्या पत्नीनं जवळजवळ पंधरा आम्ही वारकऱ्यांचे पाय घेतले आणि जणू काय पांडुरंगाचे पाय देतो आहे आणि हयात तसेच आमच्या आईवडिलांचे पाय देते अशा भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या जवळजवळ एकशे सत्तर लोकांचं महिलांचं आणि विनेकरांचं त्यांनी पद्मपूजन केलं थँक्यू थँक्यू